नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर सव्वीसशे एक, सरसंद्र सव्वीसशे एक, जास्तीत जास्त सव्वीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सत्तावीसशे एक्कावन्न, सरसंद्र सत्तावीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा या ठिकाणी आवक तीनशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दर पाच हजार छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल मूग या ठिकाणी आवक एकोणसाठ क्विंटलची, जाते हिरवा, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सरसंद्र पाच रुपये, जास्तीत जास्त सहा हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक अठराशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सरसंद्र सहा हजार नऊशे छप्पन्न, जास्तीत जास्त सात हजार दोनशे चौतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे नऊ, जास्तीत जास्त सहा हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक चारशे बहात्तर क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार एकशे एक, सरसंद्र पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी सात हजार एकशे एक, सरसंद्र सात हजार सहाशे एक, जास्तीत जास्त सात हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक चौदा हजार एकशे एकाहत्तर क्विंटलची मित्रांनो आवक.
मित्रांनो आवक चार हजार तर मित्रांनो सॉरी या ठिकाणी आवक चौदा हजार एकशे एकाहत्तर क्विंटलची या ठिकाणी आवक आहे. कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर, सर्वसंद्र आहे चार हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.